तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. निवडणुकीदरम्यान मोफत योजना जाहीर करणे चुकीचे, यामुळे लोक आळशी होत आहेत. सुप्रीम कोर्टाचे कडक ताशेरे. काहीही न करता लोकांना पैसे वाटणे योग्य नाहीच. मोफत वस्तू वाटण्याऐवजी लोकांना मुख्य प्रवाहात आणा, खंडपीठाचे ताशेरे. शरद पवार व ठाकरे गटात जुंपली. शरद पवारांच्या हस्ते शिंदेंचा सत्कार आणि ठाकरे गटाचे फुतकार. एकनाथ शिंदे यांची पुन्हा बैठकांकडे पाठ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या नगरविकास खात्याच्याच बैठकीला दांडी. शासकीय बैठकांकडे पाठ फिरवण्याचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सिलसिला चालूच आहे. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगरविकास खात्याशी संबंधित विषयांसाठी बोलवलेल्या बैठकीला उपमुख्यमंत्री शिंदे अनुपस्थित राहिले. कोल्हापूर व सांगलीला जलबुडीचा धोका. नदीकाठचे गावे बेचिराख होण्याची भीती. वित्तहानीचा अंदाज लावणे सुद्धा कठीण. खतांच्या खरेदीत डीबीटी का नाही? सुप्रिया सुळे यांची अर्थसंकल्पावर टीका. शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत अर्थसंकल्पावर जोरदार टीका केली. अर्थव्यवस्थेची स्थिती चिंताजनक असून सरकारने आर्थिक व्यवस्थापनात गंभीर चुका केल्याचा आरोप त्यांनी केला. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी कोण? पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, थोरात की अमित देशमुख? मोठी बातमी. धनंजय मुंडे यांचा पाय आणखीन खोलात, न्यायालयाने बजावली नोटीस. धनंजय मुंडे यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढ होताना दिसतंय. परळीच्या फौजदार न्यायालयाने मंत्री धनंजय मुंडे यांना न्यायालयाची कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिलाय. 50 रुपयांच्या नोटेबाबत मोठी अपडेट. RBI आणणार नवीन नोट. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बुधवारी सांगितले की लवकरच ते गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची सही असलेल्या 50 रुपयांच्या नव्या नोटा बाजारात आणणार आहेत. शिवशाही होणार बंद, आता पुन्हा एशियाड. पहिल्या टप्प्यात 100 शिवशाहींचे एशियाडमध्ये रूपांतर होणार. वाढत्या अपघातांमुळे नेहमीच चर्चेत राहिलेल्या शिवशाहीमुळे ST महामंडळाची डोकेदुखी वाढल्याने प्रवासी सेवेत फेल ठरलेल्या या शिवशाही बसला अखेरची गरगर लागलेली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.